हे आमच्या आजोबांचं काय चाललंय बघा. काय लय टक लावून ऐकत बसलंय काय माहिती म्हातारं.
पोरं काय करतात गड्या,
का मान हलावताय?
त्यांना ऐकाय येते
मान का हलावताय?
गाय काय गाणं येते,
मान का हलावताय?
गाणं ऐकतात,
<laughs>
गाणं ऐकतात.
मित्रांनो, आमचे आजोबा हरिपाठ ऐकतात ब्लूटूथ घालून.
बोललेलं ऐकायला नाही.
हा
मोठ्यान म्हणा.
ते म्हणा मोठ्याने म्हणा, मोठ्याने म्हणा.
ऐकायला नाही येत नानांना.
<laughs>
आरती चालू आहे, अरे पण
हा आता त्यात आरती चालली ना, त्यात मग चालले.
आरती चालली त्याच्यात.
म्हणा म्हणा म्हणा. काय म्हणू आता, काय म्हणू बाबा, काय म्हणायचं काय, आपल्याला येते रे तेव्हा.
म्हातारं बघ कसं आता अभंग म्हणतंय.
आता म्हातारा त्यात देवातलं आपण काय देवात होतं काय, त्यांनी लई देव केलं, त्यांनी लई देव केलं, आपण काय नुसतं पंढरपूर.
हो का मित्रांनो, कसं ब्लूटूथ लावली आणि मस्त पैकी चाललाय हरिपाठ. ऐका येत नाही लय, पण कानात घातलाय आता ब्लूटूथ.
हा काय येतंय बाई. नाही तर काय, हरिपाठ येतोय, सगळं येतं आता. लय देव केलं नाही, नुसतं पंढरपूर आळंदी दुसरं बी केलं पण एक ध्यानात नाही. आता तसं म्हणून तसं म्हणतात ना.
कसं काय वाटलं मित्रांनो मग आमच्या आजोबांचा हरिपाठ ऐकतात?
हा.
धन्यवाद मित्रांनो.